नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राष्ट्रीय जनता दलाचे नेते, माजी आमदार आहेत ते यदुवंश यदुवंश कुमार यादव असं काहीतरी त्यांचं नाव आहे. त्यांनी जे काही अकलेचे तारे तोडले ते पहिले तुम्ही ऐका, म्हणजे मग मी त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी संवाद साधतो.
एक भी ब्राह्मण इस देश का नहीं है। उसका डीएनए जब टेस्ट हुआ है तो ये यूरेशियन मूल का है, तो भाषा नहीं, रशियन मूल का ये लोग है। यहाँ से आ करके हम लोग आपस में मिला करके, लड़ा करके, झगड़ा करके आप ये शासन सत्ता करने का काम कर रहा है और हम लोग रहने का काम कर रहे हैं। इसलिए जैसे वहां से उनको भगाया गया इसके आदर्श से, उसी तरह यहाँ से हम लोगों को भी यहाँ से उनको भगाना होगा।
<laughs> तुम्ही ऐकलं, निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि ब्राह्मणांच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा गरळ ओकण्याचं काम बऱ्याचदा आपल्याकडचे काही राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते आहेत, ओबीसी एस सी एस टीचे नेते असलेले जाणीवपूर्वक हे करतात. अगदी ठरवून ठरवून हे चालतं. <clears throat> हे का चालतं? ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष समोर ब्राह्मण असतो असं नाही, कारण की तो शिल्लकच नाही आता. जे राजकारण ग्रामीण भागामध्ये हे सगळे नेते करतात प्रामुख्याने, त्या ठिकाणी ब्राह्मणांची घरं नाहीत. महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो, किंवा अगदी माझं जे स्वतःचं गाव आहे परभणी, परभणीच्या जवळ उमरी म्हणून गाव आहे छोटंसं, जे आमचं मूळ गाव, आणि तिथलं कुलकर्णी वतन हे माझ्या घराण्यातलं खानदानी वतन आहे. परभणीपासून गंगाखेडला जाताना परभणीतून बाहेर पडलं की उजव्या हाताला ते उमरी फाटा लागतो, तिथून आता छत्रपती संभाजीनगरला जाणारा नवीन रस्ता झालेला आहे. ह्या गावामध्ये गेले वीस वर्ष, एक दोन नाही, गेले वीस वर्ष एकही ब्राह्मणाचं नांदतं घर नाही. तिथे पूजा करण्यासाठी म्हणून सुद्धा बाहेरच्या गावाहून किंवा जवळच्या कुठून कोणी ब्राह्मण येणार असेल त्याच्यासाठी विनवणी करावी लागते. आज तिथं ब्राह्मण उपलब्ध नाही. अशी कितीतरी उदाहरणं मला माझ्या परभणी जिल्ह्यातले किंवा ज्या मराठवाड्यात आता माझं वास्तव्य आहे, छत्रपती संभाजीनगरला आहे, तालुकापेक्षा जे छोटं गाव आहे अशा छोट्या गावी ब्राह्मणाचं नांदतं घर म्हणजे तिथे सगळे कोणी राहतायत रोज, अधूनमधून जाणं वेगळं, किंवा छो छोटी मोठी शेती आहे, काहीतरी वाडा घर वगैरे आहे, जाऊन येणार असं, अशी जवळजवळ गावं नाही आहेत. <clears throat> मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ह्या पद्धतीनं ब्राह्मणांच्या किंवा आपल्याकडे ते संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, हे सगळे ब्रिगेडी जे आहेत ना, ते असे अधूनमधून त्यांना उफाळून वरती येत असतं. शिवाजी महाराजांच्या जन्मतिथीप्रमाणे जयंती कशासाठी, हे ब्राह्मणांचं कारस्थान आहे. शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक आहे तो ब्राह्मणांना मंजूर नव्हता, वाटेल ते. किंवा संभाजी महाराजांची हत्या, आता तो त्यांचा बलिदान दिन आहे गुढीपाडव्याच्या आदला दिवस म्हणजे अमावस्येला, आणि ही मनुस्मृतीप्रमाणे <laughs> कशी करण्यात आली.
ह्या सगळ्यातून जी मानसिकता समोर येते आहे, जी मध्ययुगीन कालखंडातली सरंजामदारी आणि त्या सगळ्या ह्याच्यातली जी मानसिकता आहे त्याच्यामधून जे भरडल्या गेले आणि आजही जे शेतीच्या शोषणामध्ये भरडल्या जात आहेत, शेतीची उपेक्षा झाली म्हणून ग्रामीण भागातला सगळा पूर्णपणे अर्थव्यवस्थेचा गाडा ढासळला, ते चक्र थांबलं. रोजगाराच्या ज्या मोठ्या संधी प्रत्यक्ष शेतीमध्ये उपलब्ध होत्या, म्हणजे प्रत्यक्ष शेती हा एक रोजगार, शेतीमधला रोजगार, शेतमालाची प्रक्रिया आणि शेतमालाचं वितरण विक्री असा प्रचंड प्रमाणातला रोजगार हा आजही शेतीतच उपलब्ध आहे. हे सगळं शेतीच्या विरोधातलं केलेलं जे कटकारस्थान आहे नेहरूंच्या समाजवादी नीतीने सुरू केलेलं आणि आजही चालू आहे ते मोठ्या प्रमाणात. ह्या सगळ्यातून जो पूर्णपणे त्याला काय म्हणता येईल, त्याला भ्रमिष्ट होऊन गेलेला आहे, ह्या सगळ्यातून पूर्णपणे वैफल्यग्रस्त होऊन गेलेला आहे तो वर्ग त्याच्या ह्या अपयशाला शिव्या कोणाला देतो आहे? समोर त्या नसलेल्या, जो त्याच्या गावामध्ये उपलब्धच नाही, ज्याचं घर नाही अशा ब्राह्मणाला देतो आहे. आज बिहारमधली परिस्थिती अशी आहे की बिहारच्या जर छोट्या गावामध्ये गेलं, आमच्या नात्यातली एक मुलगी त्या भागातली आहे, माझ्या मेवण्याची सून आहे ती, म्हणजे भाच्याची बायको आहे, बिहारची आहे, ठाकूरांच्या घराण्यातली आहे ती. आणि जेव्हा त्यांनी सांगितलं की छोट्या गावांमध्ये सुद्धा आता ब्राह्मणाचं घरच शिल्लक नाही. गेल्या साठ सत्तर वर्षांमध्ये फार मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांनी स्थलांतर, कारण कुठली असो, हे म्हणतात त्याच्याप्रमाणे असो की तुमचं शोषण केलं, तुम्हाला शिव्या घातल्या, सगळं मान्य करा. आज वस्तुस्थिती अशी आहे, दोन हजार अकराच्या सेन्ससच्या आकड्यांमध्ये खरं तर जातनिहाय त्याच्यामधले आकडे समोर आलेले नाहीयेत, यापुढे येतील तर कदाचित लक्षात येऊ शकेल की प्रत्यक्ष ग्रामीण भागामध्ये, म्हणून मी एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो, तालुका नसलेल्या छोट्या गावांमध्ये किंवा जिथे महानगरपालिका सोडा म्हणजे नगरपालिका नाही अशा गावांमध्ये, कारण की काही छोटी गावं अशी आहेत तिथे नगरपालिका आहे पण ते तालुका नाही झालेला अजून, त्याच्यामुळे आपण अशी पण गावं पकडूयात की ज्या ठिकाणी नगरपालिका नाही, जे गाव तालुका नाही, जिल्हा तर काय प्रश्नच नाही, त्या ठिकाणी ब्राह्मणाचे घरं किती, अगदी तुरळक घरं तुम्हाला आढळतील. शिक्षणाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं, छोट्या मोठ्या व्यापार उद्यमाच्या निमित्तानं आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गांधी हत्येच्या नंतर ज्या दंगली उसळल्या त्याच्यातून ब्राह्मणांच्या स्थलांतराला गती मिळाली. साठ नंतरच्या शहरीकरणानंतर अजून गती मिळाली. म्हणून मी महाराष्ट्राचं उदाहरण सांगतो. यदुवंश हे जे यादव आहेत हे तर बिहारमध्ये बोललेले आहेत, पण मी तुम्हाला महाराष्ट्राचं उदाहरण सांगतो. मोठ्या प्रमाणात ब्राह्मणांनी स्थलांतर केले. स्थलांतर केल्याच्यानंतर ज्या शहरी व्यवस्थेमध्ये ते सामील झाले त्या शहरी व्यवस्थेमध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्यांचा त्यांचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास करून घेतला. आता ज्या बोंबा मारल्या जात आहेत त्यांच्या समोर शिव्या घालत असताना तो ब्राह्मण फिजिकली भौतिकदृष्ट्या उपलब्धच नाहीये.
एखाद्या वेड्या माणसांना हवेमधला कुणीतरी शत्रू आहे असं कल्पना करायचं आणि त्याच्या नावानं शिव्या घालायच्या. किंवा त्या जुन्या काळामध्ये बायकांचं असायचं, तिची जी मरून गेलेली सवत असायची तिच्या नावाने ती कडकडा बोटं मोडत ती बाई अंगणामध्ये बसून असायची. जेव्हाची ती सवत मरून गेलेली असायची, तिचे लेकरं हिचे लेकरं इकडे तिकडे कुठेतरी गेलेले असायचे, हिला नातवंडे झालेले असायचे, पण ही त्या मेलेल्या सवतीच्या नावानं कडकडा बोटं मोडून शिव्या घालणार. त्या पद्धतीनं आज हे राजकीय दृष्ट्या राष्ट्रीय जनता दलासारखे जे पक्ष आहेत की ज्यांना राजकीय यश मिळत नाहीये, हे सगळे जे स्वतःला तथाकथित दलितांचे मागासवर्गीयांचे मसीहा म्हणून घेत होते आणि ज्यांना जेव्हा ह्यांना राजकीय यश मिळत नाही तेव्हा हे कोणाला शिव्या घालतायत? त्या ब्राह्मणांना, की जे समोर प्रत्यक्ष ब्राह्मणी नेतृत्व नाहीये. ज्या भाजपच्या नावाने हे बोंबा मारत होते त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या नंतर मंडल आयोगाच्या याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आपलं सगळं धोरण बदललं आणि बहुजन समाजातले मागासवर्गीय दलित हे सगळे नेते पुढे करायला सुरुवात केली. प्रत्यक्ष सत्तेवरती आज त्यांनी असे नेते बसवून दाखवले. म्हणजे एक ओबीसी तर पंतप्रधान गेल्या अकरा वर्षापासून आहे. हे सगळं ह्यांना दिसतंय आणि ह्यांचे हे कसं चक्रव्यूहामध्ये अडकले की हे असं म्हणत होते की पिछडा पावे सौमे साठ असं त्यांची ती घोषणा होती लोहियांपासूनची. ह्यांनी असा उद्देश समोर ठेवलेला होता की जी काही सत्ता पदं आहेत ती आम्हाला मिळाली पाहिजे. बरोबर आहे. मंडल आयोगाला मोठ्या प्रमाणात नोकऱ्यामध्ये ही पदं मिळायला लागली. मोठ्या प्रमाणात आधीच्यापेक्षा, एकूण सगळ्याच्यापेक्षा म्हणत नाही मी, आधीच्यापेक्षा राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या जागा म्हणजे प्रत्यक्ष दलित राष्ट्रपती पदावरती बसतोय, आता एक आदिवासी स्त्री प्रत्यक्ष राष्ट्रपती पदावरती बसलेली, एक ओबीसी पंतप्रधान पदावरती बसलेला आहे. असं लक्षात येतंय की मोठ्या प्रमाणामध्ये हे जे सगळं दलित बहुजन असं नेतृत्व आहे ते वेगवेगळ्या सत्ता पदांवरती, मुख्यमंत्री पदावरती बसलेले आहेत, मंत्री पदावरती बसलेले, आमदार झालेला आहे, सरकारी वेगवेगळ्या पदांवरती जाऊन बसलेले आहेत. म्हणजे हे जे म्हणत होते ते तसं दिसतं आहे, पण पुढं काय, गोरा इंग्रज गेला आणि काळा इंग्रज आला असं जे महात्मा गांधी म्हणायचे त्यांना जर नीतीमध्ये जर फरक पडला नाही तर करायचं काय? आज ह्यांना काय वाटत होतं माहिती आहे का की बाबा आता जे राजदच्या नेत्याची खंत आहे राजकीय पराभवातून आलेली, आपल्याला राजकीय यश मिळत नाही, शिवाय कोणाला द्यायच्या ब्राह्मणाला, कारण की फरक काहीच पडत नाही, दुसऱ्या कुठल्या जातीला दिल्या तर येऊन मारामाऱ्या होतील, भोसका भोसकी होईल, तुम्हाला जिवंत ठेवणार नाही. ब्राह्मणाला शिव्या दिल्याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे त्यांना स्वतःलाच की भांडल्याचं तर समाधान आहे आणि प्रत्यक्ष तोटा काहीच नाही, कोण की कुठला येऊन ब्राह्मण काही प्रतिक्रिया देणार नाहीये, ते समोर तो हजरच नाहीये तर बोललच कशाला. त्यांनी त्यांचं शांतपणे जे मार्गाने जे करायचं आहे ते स्वतःच्या बाबतीमध्ये विकासाचं करून घेतलेलं आहे. यांचं दुखणं आता असं आहे की हे दुसऱ्या म्हणजे त्यांची स्पर्धा दुसऱ्या म्हणजे एका मागास जातीची स्पर्धा दुसऱ्या मागास जातीची आहे, एका दलित जातीची स्पर्धा दुसऱ्या दलित जातीशी आहे.
म्हणून आता दलिताच्या अंतर्गत म्हणजे जो कोटा, सब कोटा, अंडर कोटा असा जो विषय आला त्याच्यातून जी अस्वस्थता पसरलेली आहे, मग त्यांना तर शिव्या घालता येत नाहीत, बहुजनांना शिव्या घालता येत नाहीत, राजकारणातल्या ज्या प्रमुख बहुजन जाती आहेत त्यांना बोट लावता येत नाही, मग पर्याय काय शिल्लक राहतो? कुठल्या कुठं बडविले भट अशी जी म्हण आहे आपल्याकडची ती तशीच आहे राजकारणात सुद्धा. काही संबंध नाही, बडवाबडवी करून घ्यायची. बरं, ह्याचा कुठलाही तोटा ब्राह्मणांना होण्याची आता शक्यता नाही. त्यांनी जो शहरीकरणाचा एक मार्ग अवलंबलेला आहे, आजपासून नाही, साठ सत्तर वर्षांपासून, स्वातंत्र्याच्या नंतरचीच गोष्ट आहे, त्याचा एक फायदा त्यांना दिसतोय. आणि आता त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे जागतिक पातळीवरती जसा व्यापार, उदीम, व्यवसाय, विकासाचे सगळे हे सगळं वाढतं आहे, त्याचा सगळ्यात मोठा फायदा हा अशा एका वर्गाला होतो आहे की जो ह्या सगळ्यातून बाहेर पडला. अगदी दलित सुद्धा जे शहरी व्यवस्थेमध्ये आले, मुस्लिम जे शहरी व्यवस्थेमध्ये आले, ब्राह्मण जे शहरी व्यवस्थेमध्ये आले, बहुजनातले जे जे कोणी शहरी व्यवस्थेमध्ये आले त्यांनी हा जो सगळा जुना चक्रव्यूह होता जात आणि सगळा हा तो बाजूला ठेवला आणि त्यांनी शांतपणे काम सुरू केलं. आज त्या प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने मोठ्या संधी उपलब्ध आहेत. मी ह्या छत्रपती संभाजीनगरचं तुम्हाला मी सांगतो, या ठिकाणी आजूबाजूच्या गावातले शेतकरी त्यांच्या शेतातला माल किंवा प्रक्रिया केलेला माल, ज्याच्यात बहुतांश हे बहुजन समाजातले आहेत, ते आज ह्या शहरामध्ये चार ठिकाणी आठवडी बाजार लावत आहेत. ते इतके बिझी आहेत की त्यांना आम्ही आमच्या एका ज्या नगरी नगरामध्ये त्यांना आम्ही आवाहन केलं की तुम्ही येऊन इथे एक दिवस बाजार लावा, तर त्यांना वेळ मिळालेला नाहीये. हे सगळे बहुजन समाजातले तरुण आहेत, हे सगळे काही दिवसापूर्वीपर्यंत शेतमालाच्या ह्याच्यामध्ये अडकून पडलेले होते. आम्ही जेव्हा त्यांना सुचवलं की तुम्ही त्याच्यामध्ये अडकू नका, ते सरकारचं धोरण आहे की शेतमा शेतीचं मरण हे शेतकऱ्या सरकारचं धोरण, तेव्हा ते बाजूला ठेवा. आता त्या शेतमालाची विक्री कशी करता येईल ते बघा, राहू दे ते बाजूला. जो कच्चा शेतमाल तुमच्या बापाने शेतामध्ये पिकवलेला आहे तो घ्या, दुसरा कोणी व्यापारी तो घेतो त्याच्यापेक्षा तुम्हीच घ्या. आणि हे प्रत्यक्ष झालेलं मी बघतो आहे इथे. पण त्याच्या नेमकं उलट त्यांचे जे भाऊबंद अजूनही गावात अडकून पडलेले, ते गळ्यामध्ये काहीतरी गमछा घालणार, कुठल्या तरी नेत्याच्या पाठीमागे लागणार साहेबांच्या म्हणून मोटरसायकलवरती झेंडे लावून फिरणार, त्यांची ही भाषा आहे. आणि त्यांचे जे भाऊबंद ते सगळं सोडून शहरामध्ये आले किंवा शहराशी संबंधित काहीतरी उद्योग व्यापार करायला लागले, त्यांची भाषा बोलता बोलता बघता बघता बदलून गेलेली आहे. राजदचे नेते यदुवंश यादव ज्या पद्धतीनं बोलले ते ह्या सगळ्या सगळ्या ह्या जुन्या डबक्यामध्ये, जातीपातीच्या डबक्यामध्ये, गावगाड्यामध्ये, राजकीय छोट्या मोठ्या स्वार्थामध्ये अडकून पडलेले जे सगळं ते डबकं झाले, त्याच्यामध्ये किडे तयार झाले, त्याच्यामध्ये अळ्या तयार झाल्या, त्याला वास यायला लागला. त्याच्यातली ही मानसिकता आहे, त्यांचीही मानसिकता आहे. आणि तेच त्यांचेच भाऊबंद असलेले जे त्याच्यातून बाहेर पडले उद्योग, व्यापार, व्यवसायाच्या निमित्ताने शहरामध्ये आणि बाकीच्या गोष्टी करायला लागले. हे सगळे मी तर माझ्या आजूबाजूला बहुजन समाजातले कितीतरी असे तरुण बघतो आहे, माझ्या बरोबरचे, माझ्यापेक्षा लहान, की त्यांनी ती सगळी मानसिकता बदलली आणि नवीन व्यवस्थेमध्ये आले. नवीन व्यवस्थेचे फायदे त्यांना मिळताना मी बघतो आहे. जितक्या जास्तीत जास्त बहुजन समाजातल्या तरुणांना हे कळेल तितका जास्तीत जास्त त्यांचा विकास होईल, पर्यायाने सगळ्या बहुजन समाजाचा विकास होईल. पर्यायाने भारताचा जो मूळ प्रश्न आहे की जो आपला सगळा जो प्रत्यक्ष शेती करणारा, कष्ट करणारा असा जो वर्ग आहे, तिथलं जे सगळं अडकून पडलेलं आहे, विकासाचं गाडं जे तिथं रुतलेलं आहे, एकदा तर तिथून ते निघालं तर आपला विकास अजून वेगानं होईल आणि अजून समतल असा समतोल होईल, सगळ्या सगळ्यांना समान संधी उपलब्ध होतील. बघूया काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.